जर त्या माणसाला ते करताना वेळ लागत नाही, तर यांना शासन करायला वेळ का लागतो? का तात्काळ ऍक्शन घेता नाही येत त्यांना?
सगळेजण इथं त्या मुलीला न्याय देण्यासाठी सगळे जमलेलो आहोत. न्याय देण्याच्या एका प्रक्रियेमध्ये आपल्या लोकांची जी आहे ती मागणी आहे. आमच्या लोकांचं काम आहे की आम्ही काय काय कारवाई केलेली आहे. आपण आज सकाळपासून इथे सगळेजण आंदोलन करत आहोत. ज्या काय प्रसंग घडलेला आहे त्याच्याबरोबर तुमच्या ज्या तीव्र भावना आहेत त्या सगळ्यांच्याच आहेत, त्या आम्हाला कळाल्या, प्रशासनाला कळालेल्या आहेत.
जर त्या माणसाला ते करताना वेळ लागत नाही, तर यांना शासन करायला वेळ का लागतो? का तात्काळ ऍक्शन घेता नाही येत त्यांना?
सोडून दोन मुलींवर अत्याचार झालेत आदर्श विद्यालयामध्ये.
ऑफिस आहे, नंतर बदलापूरची चौकी.